नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्री कुरुहिनशेट्टी समाजाचे कुलदैवत श्री नीलकंठेश्वर प्रभूंचे रथोत्सव व जत्रा महोत्सव यंदा शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवार पेठेतील श्री नीलकंठेश्वर देवालय येथे संपन्न होणार आहे. त्यानिमित्ताने समाजातील समाज बांधवांकरिता कूरुहिनशेट्टी युवक सेवा संघाच्या वतीने विविध सामाजिक, धार्मिक, क्रीडाविषयक कार्यक्रम राबविले जातात. त्याचाच एक भाग म्हणून सालाबादप्रमाणे याही वर्षी संघाच्या वतीने भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत एकूण 16 संघांनी सहभाग नोंदविले. त्या सर्व संघांसाठी संघाच्या वतीने ड्रेस किट देण्यात आला. तर बुधवार दिनांक 24 रोजी संध्याकाळी 6 वाजता गुरुवार पेठ येथील बंडा मंगल कार्यालयामध्ये ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. येथे या स्पर्धेत देण्यात येणाऱ्या चषक व प्रत्येक टीमला देण्यात येणारे ड्रेस किटचे अनावरण करण्यात आले. प्रारंभी श्री नीलकंठेश्वर प्रभूंचे प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संघाचे अध्यक्ष कुमार कनकी यांनी समाजातील तरुणांना एकत्र करण्यासाठी आमच्या संघाच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले आणि या प्रयत्नाला समाजाच्या वतीने भरघोस प्रतिसाद देत असल्यामुळे त्यांचे विशेष आभार मानले. त्यानंतर या स्पर्धेला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक दिलेले इरेश काकी, द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक दिलेले संतोष मिठ्ठा, मॅन ऑफ the मॅचचे प्रायोजक प्रभाकर काकी, बेस्ट बॉलर व बेस्ट बॅट्समनसाठी चांदीचे नाणे व चषकचे प्रायोजक सिद्धराम मादगुंडी, मॅन ऑफ the मॅचचे प्रायोजक कुमार कनकी यांच्या हस्ते सर्व चषकांचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी श्री कूरुहिनशेट्टी ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कृष्णाहरी मादगुंडी, प्रेसिडेंट प्राध्यापक नारायणराव संगा, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सिद्धेश्वर बुगडे, जत्रा कमिटीचे चेअरमन राजू काकी, कार्याध्यक्ष निशा केंचुगुंडी, शालेय समितीचे सदस्य जनार्दन गडगी, विश्वस्त नरसिंग सरला, नीलकंठेश्वर तरुण मंडळाचे अध्यक्ष राजगोपाल गणपा, महिला मंडळाचे अध्यक्षा शांता संगा, ज्येष्ठ विश्वस्त नागमणी अडकी, जनजागृती संघटनेचे अध्यक्ष अंबादास मादगुंडी, युवा मंचचे अध्यक्ष प्रकाश बुट्टा आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे विश्वस्त सिद्धराम तट्टे यांनी केले, तर कार्याध्यक्ष श्रीनिवास कोणे यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री कूरुहिनशेट्टी युवक सेवा संघाचे उपाध्यक्ष व्यंकटेश मादगुंडी, सचिव प्रभाकर काकी, खजिनदार अंबादास गडगीसह खजिनदार अजय काकी, मिरवणूक प्रमुख युवराज काकी, रवी साई, तिम्मप्पा केचीगुंडी, अंबादास गडगी, गोविंद माचरला, गणेश काकी, अरविंद मंचिकटला व सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.